नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली 1262 क्विंटल, कमीचा दर आहे 6550 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7120 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली 80 क्विंटल, कमीचा दर 7121 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, आवक आलेली 105 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7375 रुपये क्विंटल, कमीचा दर 7050 रुपये क्विंटल.